कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात घटक पक्षाची मोर्चे बांधणी, वंचित बहुजन आघाडीची शाखा उद्घाटनाच्या निमित्ताने विधानसभेची तयारी. कराड तालुका उत्तर विधानसभेसाठी अनेक घटक पक्षांनी कराड उत्तर विधानसभा लढण्यासाठी आतापासून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. गाव तिथे शाखा उपक्रम घेऊन वंचित बहुजन आघाडीने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वाढती महागाई, बेरोजगारी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, अनेक सामाजिक प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडी शाखा मेळावे करत आहे. कराड तालुक्यामध्ये जवळजवळ 30 ते 35 शाखा उद्घाटन करून वातावरण निर्मिती सुरू आहे. तालुक्यातील नडशी येथे जोरदार कार्यक्रम घेऊन विधानसभेची तयारी करा, अशी सूचना वंचित आघाडीचे शरद गाडे यांनी दिली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई, तालुका अध्यक्ष सुरेश गुटले, उपाध्यक्ष अनिल कांबळे, अशोक भिसे, निलेश कोरावडे, शरद गाडे, रणवीर मिसाळ, संयोग कांबळे, शाखाधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi live प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.